नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. गुलमोहर फुलला. फुलवित आली नवी पालवी, मनात वाजवित सनई. फुलवित आली नवी पालवी, मनात वाजवित सनई. निसर्गाची किमया न्यारी, मोहरली ती आमराई. निसर्गाची किमया न्यारी, मोहरली ती आमराई. मोर फुलवित मोर पिसारा, प्रेमात त्याच्या जीव रंगला. मोर फुलवित मोर पिसारा, प्रेमात त्याच्या जीव रंगला. मनात उठला नवा उभारा, वसंतात हा गुलमोहर फुलला. मनात उठला नवा उभारा, वसंतात हा गुलमोहर फुलला. ग्रीष्माच्या या ऋतूत पक्षी असो वा पाखरू, ग्रीष्माच्या या ऋतूत पक्षी असो वा पाखरू, क्षणभर का होईना इथे विसावतो वाटसरू. क्षणभर का होईना इथे विसावतो वाटसरू. रंगात रंगुनी जाऊ थोडे ऊन पांघरू. रंगात रंगुनी जाऊ थोडे ऊन पांघरू. बघा अंगणात माझ्या फुलला गुलमोहर तरू. बघा अंगणात माझ्या फुलला गुलमोहर तरू. नमस्कार.